आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
देवळा येथे प्रवाशांच्या जीवाशी खेळ बघवायस मिळत आहे. सटाणा पुणे एसटी बसच्या चालकाने मद्यधुंद अवस्थेत बस चालवत या दरम्यान प्रवाशांचा जीव धोक्यात टाकला आहे. परंतु या सर्वांमधून मोठा अनर्थ टळल्याची देखील बातमी आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे देवळा विभागीय संपादक वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्ते सर. पुण्यात काही वर्षांपूर्वी घडलेल्या संतोष माने प्रकरणाची आठवण करून देणारा, प्रवाशांच्या आणि रस्त्यावरील नागरिकांच्या जीवावर बेतणारा प्रसंग आज देवळा तालुक्यातील गोदावरी हॉटेलजवळ घडलेला आहे. त्याचं झालं असं, सटाणा आगाराची सकाळी 8:30 वाजेची सटाणा पुणे बस MH 14 BT 2266 ही बस सकाळी 8:30 वाजता पुण्याच्या दिशेने निघालेली असताना देवळा बसस्थानक पास झाल्यानंतर ती पुढे नाशिकच्या दिशेने जात असताना गोदावरी हॉटेलजवळ जो बस चालक होता, या बस चालकाने एका वाहनाला कट मारल्याचे प्रवाशाच्या निदर्शनास आले. त्यानंतर हा बस चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्रवाशांच्या निदर्शनास आल्यानंतर ही बस तात्काळ थांबवण्यात आली. संतोष राजाराम वनीस असं या बस चालकाचं नाव असून त्याने मद्यधुंद अवस्थेत बेधाडकपणे ही बस चालवली होती आणि यामुळे मोठा अनर्थ आणि प्रवाशांचा जीवाशी खेळणारा हा प्रसंग होता. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा जो सटाणा पुणे आगाराचा बस चालक संतोष वनीस हा काही दिवसांपूर्वी निलंबित करण्यात आलेला होता आणि काही दिवसांपूर्वी आता तो रुजू झालेला होता आणि आज तो सटाणा पुणे बस घेऊन जात असताना त्याने मद्यधुंद अवस्थेत ही बस चालवत होता. प्रवाशांच्या वेळीच निदर्शनास आल्याने मोठा अनर्थ हा टळलेला आहे. मात्र काही काळ प्रवाशांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण होते आणि जर आपण बघितलं तर या घटनेची माहिती तात्काळ सटाणा आगाराचे आगार व्यवस्थापक राजेंद्र आहिरे साहेब यांना दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणाहून सटाणा आगाराची पुन्हा एक बस त्या ठिकाणी पाठवलेली असून प्रवाशांची पुढे जाण्याची व्यवस्था केलेली आहे. मात्र जो बस चालक होता याने ही बस थांबवल्यानंतर प्रवाशांना खाली उतरवून दिल्यानंतर जे रस्त्याचं काम सुरू आहे, एका बाजूने कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे, दुसरीकडून दोघी येणारे जाणारे वाहने या रस्त्यावरून जात असतात. या बस चालकाने त्या प्रवाशांना उतरवून दिल्यानंतर त्या रस्त्यावरून बस सुसाटपणे 1-1.5 किलोमीटर घेऊन जाणे, परत घेऊन येणे अशा पद्धतीचा तो प्रकार करत आहे. आणि आता त्या ठिकाणी सटाणा आगाराचे अधिकारी देखील पोहोचलेले आहेत. या संदर्भात देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला प्राथमिक मिळालेली आहे. जशी याबाबतची अधिकची माहिती मिळेल आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू. तुर्तास धन्यवाद. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात पुढील देखील अपडेट प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज आपल्यापर्यंत पोहोचणारच आहे. पुढील अपडेट, पुढील बातमी, पुढील माहिती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.